गणपती उत्सव संपले ना, अजून 10-12 दिवसांना नवरात्र उत्सव आहे, बरोबर आहे का नाही? नवरात्र उत्सव तर असं हसू येतं काका साहेब मला, अरे काय लोक चॅप्टर आहे महाराज, जे 12 महिने धाब्यावर असतं ते 9 दिवस चप्पल घालत नाही हो. संभाजीनगर मधला एक धाबा या नाला काय सोडेल नसतो, आणि 9 दिवस बापा बापा बाबा भगर खाय ना, शब्दाना खाय ना. आणि हे सांगू का तुम्हाला, स्पष्ट बोलतो आता, कॅमेरेवाले त्याच्यामुळे थोडी भीती वाटती. तू बिना चपलीचा नाही गध्या, भोंगळा फिरला तरी देवीची कृपा होणार नाही तुझ्यावर. 12 महिने धाब्यावर फिरतो, 9 दिवस बिना चपलीचा फिरल्यावर जगदंबा मातेची कृपा तुमच्यावर होईल असं वाटतंय ना तुम्हाला? नवरात्रात ती जगदंबा मातेची कृपा तुमच्यावर व्हावी. लिहून ठेवा माझं एक वाक्य काळजावर, ज्या दिवशी महाराष्ट्रातल्या सर्व तरुणांना, महाराष्ट्रातल्या सगळ्या माझ्या आई बहिणी स्वतःच्या बहिणीसारख्या आणि आईसारख्या दिसतील, त्या दिवसापासून तुम्हाला महाराष्ट्रात नवरात्र करायची गरज पडणार नाही महाराज. एकीकडे नवरात्र उत्सव एवढ्या थाटामाटात चाललाय आणि दुसरीकडे 5-5 10-10 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतोय. तुम्हाला असं वाटतंय ती जगदंबा तुमच्यावर कृपा करेल? अहं, अजिबात नाहीये. लोक मोठ्या भाषणात सांगतात की 1947 साली हा भारत स्वतंत्र झाला. मला नाही वाटत स्वतंत्र झाला म्हणून. अरे पोरगी कॉलेजला गेली तर घरी येईल याची गॅरंटी नाही, पोरगी कॉन्व्हेंटला टाकली तर घरी येईल याची गॅरंटी नाहीये, मुलं शाळेत टाकले तर ते घरी येईल याची गॅरंटी नाही. कुठं सुरक्षित आहात तुम्ही? अजिबात कुठं सुरक्षित नाहीये. म्हणून माझी विनंती गड्यानो, उपवास थोडे कमी केले तरी चालेल, बरोबर आहे का नाही? माणूस म्हणून माणसासोबत चांगलं वागा, माणूस माणसासारखं जगा, उपवास करण्याची गरज नाहीये. अरे तुमच्या उपवासामुळं भगर वाढली ना हो महाराज, शब्दाना वाढला, शेंगदाणे मागले, 1 किलोभर भगर खातो, अजिबात नाही महाराज. खरं सांगू का, शास्त्रामध्ये 2 उपवास सांगितलेले, एक एकादशी सांगितलेली आणि दुसरी सोमवार सांगितलेला आहे. कोणते उपवास सांगितलेले? एकादशी आणि सोमवार. बाकीचे उपवास धरावे याच्यासाठी शास्त्रामध्ये कुठंच पुरावा नाहीये. एकादशी धरावी याच्यासाठी मी भागवतातला पुरावा देतो, एकादशी धरावी याच्यासाठी तुकोबरायच्या गाथ्यात पुरावा आहे, सोमवार धरावा याच्यासाठी गाथ्यात पुरावा आहे. आता गुरुवार धरावा याच्यासाठी काय पुरावा आहे हो? मंगळवार धरावा याच्यासाठी काय पुरावा? बरं जाऊ द्या, मंगळवार धरू द्या, गुरुवार धरू द्या, अहो रविवार धरतात का? काय चाललं काही कळत नाही सगळे. <laughs> उदाहरण आठवलं सांगतो तुम्हाला. एका मायमाऊलीचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर ती सासरी गेली. सासरी गेल्यानंतर 2-4-6 महिन्यानं माहेरला आल्यानंतर पंचमीला घरी आली. मग तिच्या मैत्रिणी तिच्यासोबत गप्पा मारायला लागल्या, का ग ए दीदी, कस काय ग तुझ्या सासरचं वातावरण? असं विचारल्यानंतर या बिचारीच्या डोळ्याला धारा लागल्या आणि ही म्हणायला लागली, बाई माझ्या बापाने सासर नाही पाहून दिलं ग, माझ्यासाठी स्वर्ग पाहून दिलं. कमी कर दादा आवाजाचा. माझ्या वडिलाने सासर नाही ग, स्वर्ग पाहून दिलं, खूप कल्याण केलं ग माझ्या बापाने. तिची मैत्रीण म्हणली, सासरा ग, काय सासऱ्याचं वर्णन करू ग, देव माणूस येतो. हा हा हा. सासू ग, सासू तर मला पोटच्या लेकीसारखी जपती. बर बर बर. देर ग, देर तर नेहमी वरवर करतो ग, माझी बहिणीसारखा मला जीव लावतो. ननन, नननचं तर काय विचार करू, मला छोट्या बहिणीसारखं जपते. आणि तिच्या मैत्रिणीला तिला विचारलं, का ग बाई तुझा नवरा ग? ती हळूच म्हणली, बाई तो मेला 6 महिने झाले, मला बोलतच नाही. कीर्तनाकडे हसू नका. लग्न झाल्यानंतर इथं जेवढ्या काही माझ्या आई बहिणी बसलेल्या आहे मायानो, लग्न झाल्यावर मुलीवर नवऱ्याने प्रेम करावं का बाकीच्या नातेवाईकांनी प्रेम करावं? आ अरे तुम्हाला काहीच कळेना ना, काही तर बोला ना, लग्न झालेले आहे तुमचे, काहीतरी बोललं पाहिजेत का नाही? लग्न झाल्यावर मुलीवर नवऱ्याने प्रेम करावं का बाकीच्या नातेवाईकांनी? नवऱ्याने. नवरा मुठीत आल्यावर हरी आला हाता, मग कायची वय चिंता. नवरा जर यांचा ऐकत असेल तर मायबापासोबत राहायची काय गरज आहे? सेपरेट रूम करतात या, म्हणजे अजिबात नाही. यांना आता तर नवीन पोरीची फॅड अशी झाली, लग्न करताना तिला असं वाटतं सासराही नको आणि सासूही नको, मग तो नवरा काही वरून पडलेला आहे का? कठीण ताळ आहे ना महाराज. अशी पद्धत चुकीची आहे. माझी विनंती आहे तुम्हाला, अरे एकत्रित राहण्यात जो आनंद आहे तो वेगळं राहण्यात नाहीये गड्यांनो. एकत्रित राहण्यात जी आनंद आहे तो कशात नाहीये. ती म्हणली बाई 6 महिने झाला तो मेला, मला बोलत नाहीये. लक्ष देऊन kirtan ऐका. लग्न झाल्यावर जसं मुलीवर नवऱ्याने प्रेम करावं, नवरा जर ऐकत असेल, नवरा प्रेम करत असेल तर सासू बोलली तरी चालते, नाही बोलली तरी, सासरा बोलला तरी चालतो, नाही बोलला तरी चालतो, देर बोलला तरी चालतो, नाही बोलला तरी चालतो, भावजाई बोलली तरी चालते, नाही बोलली तरी चालते, ननंद बोलली तरी चालते, नाही बोलली तरी चालते. का? तिला माहिती आहे माझा नवरा माझ्यावर प्रेम करतो. मग जसं नवरा संसारामध्ये महत्वाचा आहे तसं उपवासामध्ये एकादशी म्हणजे नवराचे हे मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार हे सासू सासरे देर भावजा या किरकोळ लोकांचा ताण नाही घ्यायचा जास्त. नवरा बोलला व्रत एकादशी करीना उपवास आणि गायीन हरणेसी. म्हणून शास्त्रानुसार एकादशी लोक शनिवार धरतात, गुरुवार धरतात, मंगळवार धरतात आणि एकादशी दिवशी भाकरी खातात, काही फायदा होणार नाहीये. आणि एकादशी जर धरली तर बाकीचे उपवास नाही धरले तरी चालतील, पण एकादशीच्या दिवशी जर भाकर खाल्ली तर बाकीचे उपवास करणं म्हणजे गाढवान शेत खाल्लं पापना पुण्य. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला. म्हणून प्रत्येक ठिकाणी आवड खूप महत्वाची. मी तुम्हाला सांगितलं, आवडे देवासी तो एका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा हृदय कळवळा वैष्णवांचा. म्हणून तुकोबाराय सांगतात आम्हाला धर्माचं काम करायचं, करणे पाखंड खंडन, धर्माचं काम करायचं, पाखंडी लोकांचं खंडन करायचं, पण हे सगळं करत असताना नामाचं बीज वाढवायचं. अभंगाचं पहिलं चरण.
हेची
आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम.
हेची आम्हा करणे काम.
आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम.
आ हो हेची आम्हा करणे काम, आ हेची आम्हा करणे काम.
आ हो हेची आम्हा करणे काम, आ हेची आम्हा करणे काम.
बीज वाढवावे नाम,
बीज वाढवावे नाम,
बीज वाढवावे नाम,
बीज वाढवावे नाम.
हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम. आ हो हेची आम्हा करणे काम.
हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम.
आ.
आ हेची आम्हा करणे काम, करणे काम, करणे काम.